गोवा सहल करून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या खाजगी आराम बसचा रविवारी रात्री करवीर तालुक्यातील कांडगावजवळ अपघात झाला. वेगवान बस एका वळणावर पलटी झाल्यानं अमोल भिसे यांचा जागीच मृत्यू झाला, तर तीसपेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले. ही दुर्घटना सोमवारी मध्यरात्री घडली. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी मदतकार्य राबवून जखमींना उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. इतरांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या एका खाजगी कंपनीतील एकशे त्रेचाळीस कर्मचारी तीस जानेवारीला चार आराम बसमधून गोवा सहलीवर गेले होते. रविवारी संध्याकाळी ते गोव्याहून पुन्हा छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी निघाले. कणकवली इथं जेवण आटोपून ते Kolhapur च्या दिशेने येत होते. दरम्यान या चार आराम बसपैकी एका बसच्या चालकाचं कांडगाव जवळच्या धोकादायक वळणावर बसवर नियंत्रण राहिलं नाही, त्यामुळं बस रस्त्याकडेला पलटी झाली. या अपघातात चाळीस वर्षीय अमोल भिसे जागीच ठार झाले, तर तीसपेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले. बस पलटी झाल्याचा आवाज ऐकून आजूबाजूचे ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले. त्यांनी अपघातग्रस्त बसमधील जखमींना बाहेर काढलं. त्यापैकी पाच गंभीर जखमींना तातडीनं सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं, तर इतर जखमींना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघाताची नोंद इस्पुर्ली पोलिसात झाली आहे.